एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। आरक्षणाच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं। कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा।
बोला.
साहेब, पण समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
साहेब, तुम्ही मराठा आहे, परंतु तुम्हाला आपल्याच माणसांची जाण नाही असं झालंय.
बसा बसा या.
तुम्ही मराठा आहे, पण साहेब, तुम्ही आपल्या माणसांची जाण ठेवताय का?
समाजासाठी
मराठा समाजाची जाण ठेवणारा मराठा कुठे एवढं दाखवा आम्हाला तुमच्या आमदारांपैकी.
माझं ऐकलं करतोय ना.
मला आउटपुट काय नाही साहेब, हे पुरेसं नाही, हे पुरेसं नाही. सीएमच्या सगळ्यात जवळचा माणूस आहे तुम्ही.
तुम्ही माझं ऐकून घेणार असाल तर.
साहेब, तुम्हाला समाजाला समाजाचं कधी ऐकणार तुम्ही?
तुम्ही दहा मिनिटं बोला, मी ऐकतो, मग माझा ऐका.
आतापर्यंत सरकारच्या वतीनं आश्वासनांचा पाऊस तुम्ही सगळ्यांनी पाडला, काम एक रुपयाचं झालेलं दिसलं नाही. आमच्यासाठी आरक्षण महत्वाचं आहे, ती देणार कधी? माणसं मरायची वाट बघताय का अजून कशाची वाट बघताय सरकार, ते तुम्ही सरकारच्या वतीनं सांगावं.
साहेब, आपण पालकमंत्री आहात साहेब. साहेब, आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही आणि आम्ही आमच्या आंदोलनाची अजून तीव्रता वाढवणार आहे साहेब.
आम्ही आंदोलन करायला एक मिनिट, महत्वाचा मुद्दा आहे, सांगतो सांगतो.
किती दिवस वाट बघत बसायचं?
नाही नाही सांगतो, महत्वाचा मुद्दा आहे.
अरे एक- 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 तू बोल.
जे मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो पन्नास टक्क्याच्या आतलं मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. कारण दोन वेळा राज्य सरकारने जे आरक्षण दिलं ते पन्नास टक्क्याच्या वरचं होतं, त्यामुळे ते आरक्षण टिकलं नव्हतं. आता पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी वर्गामध्ये जे काही आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं प्राणाची उपोषणाला बसतो.
साहेब,
त्यासाठी त्याचा सहानुभूतीपूर्वक मराठा समाजाचे तुम्ही म्हणजे प्रतिनिधी आहात, त्यांची त्या पद्धतीची भूमिका सरकारपर्यंत मांडली गेलेली आहे. आणि सरकारची जी भूमिका आहे, आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार पण पन्नास टक्क्याच्या वरचं, मुळामध्ये पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणामध्ये मराठा समाज पात्र होऊ शकत नाही. तर आम्हाला मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये कसं आरक्षण देता येईल याच्यासाठी सरकार, राज्य सरकारमध्ये आपण सर्व मराठा आमदारांनी आणि सर्वांनी प्रयत्न करावे.
साहेब, आम्ही उपाशी राहतोय, तुम्ही
कशाही पद्धतीत करा, फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या. पण तुम्ही काय करताय त्याच्याशी आम्हाला काय घेणार नाही. आमच्या समाजाला आरक्षण पाहिजे. आज आमची परिस्थिती वाईट आहे सर्वांना कुठल्या समाजाची.
नाही नाही साहेब, सहानुभूती आहे तर इथं दोन दिवस उपाशी राहिला यातून तरी कुठल्या तरी आमदाराला पाठवा.
म्हणूनच तुम्हाला सांगतोय ना.
नाही नाही साहेब, मराठा समाजाचे सगळे आमदार आहेत, तुम्ही आहात, आम्ही आहेत, सगळे अगदी ब्रँडेड आहेत. मला एवढं सांगा साहेब, तुमच्या आमदारांपैकी कोण उपोषणाला आलाय? मराठा समाजाची कळकळीने विनंती तुम्ही केलीत का पुढं? आम्हाला ते दिसत नाही, आम्हाला लिटरली दिसत नाही. शिक्षण, बाकी सगळ्या गोष्टींमध्ये सुविधा सगळ्याच ठिकाणी आम्हाला लिटरल जेवढे लोकांना पैसे कमवायला त्रास इतरांना होतो तेवढाच मराठा समाजाला होतो. आमच्या आईबापाला बी तेवढेच कष्ट घ्यावं लागतं. आम्हाला इंजिनियर, आम्हाला पैसे वाचवायचे नाहीत का? आम्ही आमच्या भविष्याची तरतूद करायची नाही का? तुम्ही काय करताय सरकारमध्ये? तुम्हाला आमच्या भावना समजल्या नाहीत का अजून? अजून कसं सांगायचं तुम्हाला? जीव देतात लोक, ते पुरेसं नाही का? अजून काय पाहिजे? किती पाहिजे तुम्हाला? सर, एका माणसाने दिल्यागत करायचं, दुसऱ्याला मागे पाठवून केस करायला लावायची.
शिंदे साहेबांवर विश्वास आहे आणि तुम्ही तो विश्वास
सातारचा मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचा मुख्यमंत्री, काय फायदा आहे आमच्यासाठी?
तुम्ही बोलाय पाहिजे.
सत्तेत असताना चाळीस वर्ष आपण म्हटलो की मराठ्यांना आरक्षण देऊ.
आताची परिस्थिती सांगा काय.
आपल्या सिव्हिलचे डॉक्टर आले होते.
अहो, मशनी चालणार त्यांच्या इथं चेक करायला आलेल्या मशनी चालणार.
साहेबांना मी फोन लावला तर
डुप्लिकेट आठ नंबर आहे.
सिव्हिलला गेलेले आहे साहेब.
असं आपल्या साताऱ्यातल्या तुम्ही पालकमंत्री असताना
सर, इथं आतापर्यंत सकाळच्या जर बरेच आले, फक्त मीडियाला बाईट देण्यापुरतं ह्यांचं लय जण येऊन गेले. आता नाव कशाला घ्यायचं? नावांपैकी मला एवढं कळतं, सकाळी फक्त मीडियाला बाईट देण्यापुरतं चमकोगिरी करायला माणसं येतात तिथं.
उपोषणाला तर कोण बसलीच नाही.
कुठल्याही आमदाराला जाण नाही, नेत्याला जाण नाही. इथं फक्त स्वतःचे फोटो काढून घेण्यापुरती लोक येऊन जातात. बाकी आमचे प्रश्न जसे तसेच, माणसं जसे तसे.
तुमचं झालं असलं तर माझं बोलतो आता.
साहेब, एकच सांगा, आरक्षण कधी देणार?
एक मिनिट, मी काय म्हणलं, तुम्ही दहा मिनिटं बोला, पंधरा मिनिटं बोला, तुमचं सगळ्यांचं मी ऐकतो. तुमचं सगळं ऐकून झाल्यावर सरकारचा प्रतिनिधी मंत्री म्हणून माझं मंत्री मांडणार झालं सगळ्यांचं.
सर, रिक्वेस्ट एकच शेवटची, आरक्षण देणार का? आणि देणार तर कधी देणार? अजून कशाची वाट बघताय तेवढं सांगा आम्हाला बस.
एवढा विषय माहिती द्या समाजाला, आपल्या माहिती द्या.
शिंदे समितीनं, शिंदे सरकारांनी शिंदे समितीला परस्पर टाइम वाढवून दिलेला आहे, याचं कारण काय?
एक मिनिट आपल्याला हा, बोला बोला.
करू सुरू.
आता कोणी मध्ये बोला आता.
अ, जोपर्यंत आपला मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मिटत नाही तोपर्यंत सगळ्या युपीएससी, एमपीएससी सगळ्या नोकर भरत्या ता- तात्काळ थांबवा. हा पहिला महत्वाचा गरजेचं आहे. कारण जर मराठा आरक्षणच होत नसेल, मराठ्यांच्या आपल्या विद्यार्थ्यांना पुढे काय मिळत नसलं तर मग काय गरज आहे आपल्याला युपीएससी, एमपीएससी? बाकीचे जातील आणि आपले समाज बांधव सगळे तिथंच राहतील साहेब. समाजाचं नुकसान होईल. परत तीस चाळीस वर्ष नोकऱ्या मिळणार नाहीत पोरांना शिकून. नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडलेल्यांना मिळत नाहीत आणि चाळीस आणि पंचेचाळीस वाले पुढे जातात साहेब. ते किती दिवस चालणार आणि किती दिवस बघत बसायचं?
भेट द्यायला गेले.
आणि मराठा म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार?
तुमचं झालं असेल
झालं, झालं,
बोला, बोला.
सरकार काय करत नाही असं जे म्हटलं त्याच्यात थोडीशी दुरुस्ती करा.
ओके. ओके.
आपण जेव्हा हे आरक्षण दिलं, दीड वर्ष टिकलं ना, दीड वर्ष या आरक्षणामध्ये आपण साडेतीन हजार नोकऱ्या दिल्या आरक्षणात आपल्या. त्याच्यानंतर जेव्हा हे रद्द झालं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये, आपण आधी संख्या पदं कुणी निर्माण केली? आधी संख्या पदं आम्ही मागच्या सरकारमध्ये राज्यमंत्री होतो. आधी संख्या पदं निर्माण करायचं धाडस त्या काळात घेतलं नाही कोणी. आमचं सरकार जेव्हा आलं शिंदे साहेबांचं आणि जेव्हा आम्ही मराठा आमचं सरकार जेव्हा आलं शिंदे साहेबांचं आणि जेव्हा आम्ही मराठा अं, उपसमिती गठीत झाल्यानंतर जेव्हा साहेबांकडे हा विषय म्हणला, आम्हाला सांगितलं गेलं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल.